आपल्या जेवणाच्या ताटामध्ये भाजी, आमटी, कोशिंबीर अशा अनेक पदार्थांबरोबरच चटणीलाही तितकंच महत्त्व आहे. आपण अनेक प्रकारच्या चटण्या करतो. चटण्या सुक्याही करतो, ओल्याही करतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांपैकी सगळ्यांच्या आवडीची म्हणजे टोमॅटोची चटणी. आज आपण इथे करतोय हिरव्या टोमॅटोची चटणी, म्हणजेच कच्च्या टोमॅटोची चटणी. चला तर मग ही चटणी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर ही मस्त चटपटीत टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी इथे पाच कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून मी चिरून घेणार आहे. अशा प्रकारे मोठ्या फोडी त्याच्या करून घेतलेल्या आहेत. आपल्याला ते शिजवून घ्यायचे, त्यामुळे खूप बारीक चिरण्याची गरज नाही. आता एका पॅनमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि त्या तेलावर साधारण दहा बारा लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. ही लसूण आपल्याला साधारण मिनिटभर तेलावर परतून घ्यायची आणि त्यानंतर मी इथे घातलाय चिरलेला टोमॅटो. हा टोमॅटो आपण नंतर झाकण ठेवून शिजवून घेणारच आहोत, पण तरी सुद्धा दोन ते तीन मिनिटं हा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. म्हणजे त्याला असा रोस्टेड असा भाजलेला फ्लेवर येतो आणि चटणी जास्त चविष्ट लागते. म्हणून हा तुम्ही नक्की तेलावर परतून घ्या आणि मगच शिजवून घ्या. हे बघा, अशा प्रकारे ढवळत राहून तो मी परतलेला आहे आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये घातलेत हे शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे कमी जास्त केलेत तरी काही हरकत नाही. शेंगदाणे सुद्धा या टोमॅटो बरोबरच आपल्याला भाजून घ्यायचेत. हे कच्चे शेंगदाणे मी इथे वापरलेले आहेत. जर तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरलेत तर ते जास्त परतायची गरज नाही. त्यानंतर मी इथे घातलेत चार पाच हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्हाला ज्याप्रमाणे चटणी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी लवंगी मिरच्या वापरलेत, त्यामुळे मी त्या पाचच घातलेल्या आहेत. मिरच्या सुद्धा थोड्याशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या परतून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून हे सगळं शिजवून घेणार आहोत. टोमॅटो शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे साधारण दोन ते तीन मिनिटातच तो चांगला शिजतो. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा हे आपल्याला ढवळून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे ते ढवळून घ्यायचंय. हे आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा त्याला स्वाद खूप चांगला येतो, म्हणून हे असं परतत राहणं गरजेचं आहे. त्यानंतर मी इथे घातले चमचाभर तीळ, पण तीळ मात्र आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचे आहेत, कारण तीळ लगेच तडकतात आणि ते पॅनच्या बाहेर उडायला लागतात. म्हणून सगळं भाजून झाल्यानंतरच शेवटी आपण त्यामध्ये तीळ घातलेत. हे बघा, तीळ घातल्यानंतर मात्र आपल्याला ते फार परतत राहायचं नाहीये. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, ते आपल्याला गार करायचंय. पण त्याआधी मी इथे घालणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर मी सगळ्यात शेवटी का घातली आहे, तर आपण आधीपासूनच ती घातली तर ती जास्त शिजेल आणि चटणीला रंग थोडा कमी येईल, म्हणून चटणीला चांगला हिरवा रंग येण्यासाठी मी इथे कोथिंबीर शेवटी घातलेली आहे. आता हे सगळं गार झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये ते दळून घेणार आहोत. पण त्याआधी मी इथे घातलाय गूळ आणि हे चवीनुसार मीठ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण टोमॅटो आंबट असतो त्यामुळे थोडा तरी गूळ तुम्ही नक्की वापरा. आता पाणी घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे.
चटणीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी ठेवायची आहे, घट्ट हवी आहे की थोडीशी पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घाला. आता पाणी घालून ही वाटून झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. जर तुम्हाला थोडीशी जाडसर चटणी आवडत असेल तर तुम्ही थोडीशी जाडसर ठेवा, नाहीतर मी जशी आता केली इथे तशी स्मूथ पेस्टही त्याची तुम्ही करू शकता. आता ही चटणी तर तयार आहे, पण ती अजून छान लागण्यासाठी आपण त्याला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम केलंय आणि त्यामध्ये मोहरी आणि हिंग घातलाय. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे थोडासा कढीपत्ता आणि ही मस्त झालेली खमखमीत फोडणी आपण ह्या तयार चटणीवर ओतणार आहोत. अशा प्रकारे वरून फोडणी दिली की चटणी अजून स्वादिष्ट लागते, म्हणून मी वरनं फोडणी दिलेली आहे. तुम्हाला जर ते स्किप करायचं असेल, फोडणी तुम्ही दिली नाहीत तरी सुद्धा चालू शकतं. आता ही फोडणी ढवळून झाल्यानंतर ही मस्तपैकी चटपटीत आंबट गोड तिखट अशी कच्च्या टोमॅटोची चटणी खाण्यासाठी तयार आहे. हे जेवताना तुम्ही तोंडी लावणं म्हणून तर खाऊ शकताच, पण इडली बरोबर डोशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, ती अप्रतिम लागते. एवढंच काय तर तुम्ही ब्रेडला सुद्धा ही चटणी लावून खाल्लीत तरी सुद्धा चटणी सँडविच खूप चांगलं लागतं. मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हे चटणी सँडविच आपण उपयोगात आणू शकतो. बाहेरचं स्प्रेड विकत आणून खाण्यापेक्षा अशा प्रकारे जर घरगुती चटण्यांचा वापर आपण केला आणि मुलांना तशीच सवय लागली तर ते जास्त चांगलं नाही का? अशा प्रकारे तुम्ही कच्च्या टोमॅटोची चटणी कधी करून बघितली नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ह्याची चव आवडणार आहे. आणि करून झाल्यानंतर ती कशी झाली होती हे मात्र मला सांगायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.